जर विचारलं तुझं अस्तित्व काय, ओळख काय, तर ते अभिमानानं छाती फुगवतं आणि गर्वानं सांगतं की चिरल्या जरी आमच्या नसा तरी उधळण होईल भगव्या रक्ताची आणि फाडली जरी आमची छाती तरी मूर्ती दिसेल छत्रपती शिवाजी महाराजांची. एका वाक्यात सांगायचं झालं तर महाराष्ट्र म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये जेवढे म्हणून कोणी महापुरुष जन्माला आले त्या सर्वांनी गुरुवर्य जर कुणाला मानलं तर ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानलं. महात्मा ज्योतिराव फुले असू द्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असू द्या, या सगळ्या मातब्बर मंडळींनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तर म्हणाले राज्यघटना तयार करत असताना.